कॉमेडीking gokul salunke तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हवर स्वागत करतो.
युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ.
चुनरी तेरी चुनरी तेरी चमके नी गुलाबी शरारा. सर्वांनी कमेंट करा व लाईव्हला लाईक करा. मी कॉमेडीking gokul salunke तुमचे माझ्या लाईव्हवर स्वागत करत आहे. अं, नमस्कार राजू भाऊ, तुमची लाईव्ह मी आता बघितली, पण ती अं, तिच्या तुम्ही दिसत पण नव्हते तिच्यात आणि मेसेज पण जात नव्हते. मी आलो होतो तुमच्या लाईव्हवर. राजू भाऊ म्हणताय श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर तुमची लाईव्ह होऊन गेली होती का मी आलो तेव्हा? राजू भाऊ खूप घाईत आहात तुम्ही. राजू भाऊ म्हणताय धन्यवाद गोकुळ दादा, बाय बाय. अहो थोडं प्रेम आमच्यावर पण राहू द्या राजू भाऊ.
दिल के अरमां आंसू में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसू में बह गए. शायद उनका आखिरी हो ये सितम. तर हा पण आज आपला लाईव्हचा टाइम नसताना आपण लाईव्ह घेतलेली आहे. तर बहुतेक सर्वांच्या लाईव्ह सुरू असतील आणि येतील, जसा वेळ मिळेल तसे एक एक जण येतील. आपण वाट बघूया. या पटापट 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 लाईव्ह वर या सर्वांनी. दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के रात दिन, दिल ढूंढता है फुर्सत के फिर वही रात दिन. सर्वांनी कमेंट करा, म्हणजे लाईव्हवर कोण आहे कोण नाही कळतं, आणि लाईव्हला लाईक पण करा.
नेहमीच राया तुमची गाई, नख लावू गठूड बांधायला. येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. ला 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 गाव है आपलं बारा कोस, वागणं तुमचं असं हो कसं, उन्हातानातून चालण्याचा त्रास, उन्हातानातून चालण्याचा त्रास. आई गेली पाणी शेंदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो. नमस्कार देवयानी ताई, आपण माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. देवयानी ताई म्हणताय काय चालले दादा? देवयानी ताई आज पेरणीचं काम चालू होतं. मका, सोयाबीन, भुईमूग, मूग असे पिकं केले आम्ही. आता फक्त एक एकर मका टाकायची राहिली. देवयानी ताई म्हणतायत लाईक केलं, पण देवयानी ताई लाईक एकच दिसतंय. हम्म, आता दिसलं, दोन लाईक झाले. तर तुम्ही माझ्या लाईव्ह लाईक केल्याबद्दल आभारी आहे मी तुमचा. देवयानी ताई म्हणताय पाऊस आहे का? देवयानी ताई पाऊस नाही, आज थोडा आला होता आमच्याकडं, पण मागच्या तीन दिवसापूर्वी खूप पाऊस झाला. त्यामुळं पेरणीसाठी जी जो ओलावा गरजेचा होता तो जमिनीत आहे, म्हणून आम्ही पेरून दिलं. आज पण थोडं पाच दहा मिनिटं पाऊस आला होता, नाजूक होता तो.
तर कसं आहे, जे जिरायत क्षेत्र असतं ना त्याला लवकर, जितकी लवकर पेरणी करू तितकं पुढं पाण्याचं टेन्शन राहत नाही. जर लेट पेरणी केली तर पुढची पिकं लेट निघतात आणि त्यामुळं मग पाण्याची श पुढच्या म्हणजे कांदे, मका, गहू त्यांना कमतरता हो, पाणी कमी येतं. त्यामुळं आम्ही पेरणीला थोडी घाई करतो. आणि मीनाक्षी काळेताई नमस्कार. मीनाक्षीताई म्हणताय, देवयानीताई नमस्कार.
काय सोर्स नाही.
देवयानीताई म्हणतायत आमच्याकडे पाच मिनिटे पाऊस होता पाच ते सहा दिवसात. पण आजही तुमच्याकडूनच ओझरकडूनच पाऊस आला देवयानीताई आम्हाला. आजचा पाऊस तुम्हाला झाला नाही का? बोला. काय रे? नाही, पैसा वैसा नाही. एबीसीडी किती देऊ? देवयानीताई म्हणतात हो नमस्कार मीनाक्षीताई. मीनाक्षीताई मीनाक्षीताई चहा झाला का तुमचा?
गाडीची
गाडीची चावी मामा मागच आहे ना, त्याच्याकडेच गाडीची चावी त्याच्याकडेच आहे.
मामाला काय नाही माझं.
मी गाडीच चालवली नाही. आज खूप थकवा येत आल्यामुळं आळस येतोय खूप. देवयानी ताई म्हणताय हो झाला. आमचा अजून चहा बाकी आहे, त्यामुळं खूप जांभळ्या येत आहे. चहाचा टाइम झाला आहे.
कुठं इकडे खालतच ना.
हम्म नवे नवे विहिरीवर फोर पॉईंट नको नेऊ, टू पॉईंट.
सर्वांनी कमेंट करा व लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दोन लाईक झालेले आहे आणि आता लाईव्हला एकच जण आहे. तर जे कोणी असतील त्यांनी कमेंट कराव्या, म्हणजे आपल्या छान छान गप्पा होतील. अभी तुम जाना न जाओ तुम छोड़ के, के दिल अभी भरा नहीं, न जाओ ऐसे छोड़ के, के दिल अभी भरा नहीं, भरा नहीं, भरा नहीं, के दिल अभी भरा नहीं.
ला रा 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 न न न न न न जाओ दिल तोड़ के, के दिल अभी भरा नहीं। अभी अभी तो आए हो, अभी अभी तुम जाओगे, न जाओ दिल तोड़ के, के दिल अभी भरा नहीं। न जाओ तोड़ के, के दिल अभी भरा नहीं. ला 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 ला.
न जाओ वो दिल तोड़ के के दिल भी भरा नहीं.
दुसरी डबा आहे.
<coughs>